तर मित्र, आपण पोलीस भरतीसाठी 10 महत्त्वाचे प्रश्न बघूया. मीठ हवेत उघडे ठेवले असला ते त्यातील कोणत्या घटकामुळे ओले होते? तर मॅग्नेशियम क्लोराईड, मॅग्नेशियम क्लोराईड. उपरोक्ती होणे, परावृत्त होणे. उपरोक्ती होणे म्हणजे परावृत्त होणे. जोंधळ्याला चांदणे लखडून जाते ही कोणती शब्दशक्ती आहे? तर साधवना गौण लक्षणे, साधवना गौण लक्षणे. संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रत्येक भूतींवर भारत सरकारकडून कर्ज काढू जाऊ शकते? तर 292. संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारत सरकारच्या एकत्रित निधीच्या प्रत्येक भूतींवर भारत सरकार कर्ज काढू शकते? तर 292 या कलमानुसार. हे साधवसना गौण लक्षणा, तर त्याचं वाक्य काय? जोंधळ्याला चांदणे लखडून जाते. हे वाक्य डायरेक्ट पाठ करा. धन्यवाद.